अंडा राईस. तू म्हणून देते मला चार अंड्याचा अंडा राईस.
तुझं बाबा बनवायचं म्हणलं तर. अरे ये बिजली गिरी तो तुम पे ही गिरेगी. अरे प्यार करने वाले हैं कोई गैर नहीं. अरे हाँ, तुम पे मरने वाले हैं कोई गैर नहीं. ये जीवन है. स्वागत आहे, या कमेंट टाका, बोला. यही है, यही है, यही है रंग रूप, ये जीवन है, इसमें ना देखो. खावा पापलेट. माळी दादा, आपलं स्वागत आहे लाईव्हला. स्वागत आहे माळी दादा आपलं. कशा आहात? नमस्कार, तुम्हाला बी नमस्कार. छान वाटलं आल्याबद्दल धन्यवाद. आपल्या माऊचं खाणं चाललंय. माऊचं खाणं पिणं चाललंय. पापलेट खातात ते. छोटे छोटे पापलेट असतात ना, आताच मार्केटमधून आली. त्यांना खायला घेऊन आली होती ना. हे काय चालू आहे? नाश्ता. हा नाश्ता आहे, नाश्ता. हा, जेवण त्यांचं दहा वाजता असतं, दहा अकरा.
दहा वाजता खातात जेवण. असं तर काय त्यांना रातभर दिलं तरी खातील. मांजरांचं कसं आहे, त्यांच्या आवडीचं त्यांना खायला भेटलं ना ते रातभर पण खातील असं आहे. असं काय आपल्याला काय त्यांचं हागमूत काढायला लागतंय असं नाही, काय नाही. हागायला मुतायला सगळ्याला बाहेर, घरात काय नाही करत. एवढी मात्र काळजी घेतात. नशीब. सगळे मातीत जाऊन करतात हे. आमच्या इकडे समोर छोटस हे आहे ना, झाडं झुडपं आहेत, तिथं जातात. अरे बबल्या, किती टाइम झाला खातोय, यांचे खाऊन झाले आणि नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडं पळतोय. तुझं कोण घ्यायला लागले रे? हा किती आहेत मांजर घरात? चार आहे, बाहेर आहे तीन चार आहे, बाहेर खायला येणारे. दहा बारा होते. एक मांजर येत नाही, काय झालं काय माहिती. तिला टाकलं होतं मी तिचा शॉर्ट व्हिडिओ. एक आणि एक मेली वाटत. हा एक मेली, मेली ती यायची खायला. आणि एक येत नाही, काय झाले काय माहिती. ती पण मेली असेल मला वाटतं. मी व्हिडिओ टाकला होता तिचा. ती मला लय आवडायची मांजर, ती दूध प्यायला यायची. असं येत जावा माळी दादा, बरं वाटतं आलं तर. मी पण येत जाईन तुमच्या लाईव्हला. तुमचे गावचे असतात ना व्हिडिओ सगळे, मला आवडतात बघायला. आम्ही मुंबईत राहतो. बबलू लय हावरट दिसतोय. हा लय हावरट आहे बबलू. हे काय हे काय कधीचा खाते, हे छोटा आहे सगळ्यात. इकडं तिकडे घेऊन नाचतोय. यांचे झाले खाऊन, तीन तीन खाल्ले दोघींनी, त्यांनी दो दुसरा आहे त्याचा. अजून चंकीला द्यायचे, चंकी नाही आला. हो हो येतोय की ताई, या या येत जावा. बहिणीला मदत, बहिणीला सपोर्ट करा. आपला सपोर्ट असू द्या, आपण असंच पुढे जाऊ. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरे तुम मेरे भाई हो. <laughs> भाई हो. <laughs> हमें संग रहना है, फूलों के तारों का सपना है, एक हजारों में मेरी बहना है. मेरी बहन है. अच्छा, आपकी बहन है. बया, चंक्याला नाही राहिलं. जाऊ दे आता, चंक्याला देईन मच्छी भात. आता थोड्या वेळानं यांना मच्छी भात द्यायचे. थांब, खा खा ना अनन्या. का देते तू बहिणीला? एवढं ना चांगलं नाही ग लाड करणं. तुझ्या पण जीवाचं तू बघितलं पाहिजे ना. तू खायचं ना नाही त्याच्यात. अनन्या, एवढी मायाळू नको राहू ग, नाही तर लय हाल होईल. या बहिणी आहेत दोघी जणी, या एकमेकीला लय जीव लावतात. आणि ही सगळ्यात ला- ही ही सगळ्यात प्रेमळ आहे अनन्या. अनन्याचे व्हिडिओ जास्त असतात. माझ्या अनन्या लय भारी ऍक्टिंग करते आहे ना अनन्या? आहे ना बाबू? तू मस्त ऍक्टिंग करते ना? तुझी तारीफच करते मी अनन्या. बघ, हे बघा, ही चेहरा दाखव तुझा, दाखव. हो, हा होय. खूप भारी ऍक्टिंग करते आमच्या अनन्या, आहे ना अनन्या? ऍक्टिंग करते ना छान छान. खूप हुशार मांजर आहे ही. हिला सगळं समजतं. आपण काय बोलतो सगळं समजतं हिला. तिचं कसं टायमिंग ठरलेलं आहे. दहाला खायला, दहाला खाते आणि अकराला कबाडाखाली जाऊन झोपते अकरा वाजता. आणि डायरेक्ट साडेचार पावणे पाच वाजता ही उठते. ही ही मला उठवते. गालाला असे हात करून करून उठवते. पंजा मारते असा हलकासा, नखबीक नाही लागून देत. दरवाजा खोलायला लावते, मग बाहेर जाते. आहे ना अनन्या? काय काम असतं काय माहित, साडेचारला उठणार. त्यांचं ते टाइमच ठरलेला आहे, त्या टायमानुसार हे लोक असतात. आणि बहीण बाहेर झोपते तिची ही चिंकी. कधी कधी आत असते, कधी कधी बाहेर आपला छोटा अंगण आहे तिथं झोपते. आणि चंकी आमचा कौल्यावर असतो. यांची जागा ठरलेली आहे. जी जी जागा आहे ना तिकडंच हे लोक राहतात. आणि बबलू आमचा घरात असतो. आता दुपारचं ऊन लय असतो ना, तर तो खाली असतो एकदम.
बोला माळी दादा, गेले की काय? तुमची बहीण जास्तच गप्पा मारते असं वाटतंय का तुम्हाला? जास्त बोलते? आपला विषयच तो आहे ना, माझा विषयच तो आहे, प्राणी सेवा आहे, तर मी प्राण्यांबद्दल जास्त बोलते. जर तुम्हाला गाणं ऐकायचं असेल तर तुम्ही सांगा, तुम्हाला ते गाणं मी म्हणते. प्रयत्न तर करते. आता माऊंची साफसफाई चालू आहे. या टायमाला रोज लाईव्ह नाही लावत, पण आज पहिल्यांदाच ला आज लय दिवसातनं लावलंय. बबल्या झालं ना खाऊन? हा बबल्या, माझ्या बबल्या ग बाई, माझा बबल्या ग बबल्या, माझा लाडाचा बबल्या ग. थांबा, तुम्हाला मी बबल्या दाखवते आता, कॅमेरा समोर दाखवते. थांबा. बबल्या आणि मी हा दोघं दाखवतो. बबल्या चल, आपल्याला कॅमेरा समोर यायचंय. हम्म, थांबा. हे बघा, हा बबल्या, हे बबलू, हे बघा, हा माझा लाडाचा बबलू आहे. खूप चांगला पोरगा आहे, खूप सगळं समजतं ह्याला. आपण काय बोलतो सगळं कळतं ह्याला. खूप गोंडस बाळ आहे हे. है ना बबलू? कसा बसलाय बघा. <laughs> बबलू बोल. कसे आहेत सगळेजण? चला, जेवण वगैरे झालंय का तुमचं? आमचं जेवण तर लेट असतं बघा, दहाला आम्ही जेवतो. <clears throat> आताशी आमचा नाश्ता झालेला आहे. आता आमची मालकी नाही लवकर जेवण बनवेल, मग आम्हाला मच्छी भात देईल, मग आम्ही मस्त मच्छी भात खाणार, मस्ती करणार आणि मग झोपणार. आहे ना बबलू? बबलू, अनन्या तुला पण चेहरा दाखवायचा आहे? बापरे, अनन्या म्हणते मला घे. मग ये ना, ये इकडे ये, तुला दाख. बरं ये, तू ये, चल चल, ये. ये बघा, बस ना. हे बघ, हे बघ, बघ. हा, बघ बघ तर. हो, आपण दोघी. हा बघा.
बघ ना कॅमेऱ्याकडे. नाही आवडत तुला? मला नाही आवडत म्हणते. बाबल्याला जास्त आवडत. बरं बस मग. अनन्या बस खाली. ए अनन्या बस. आता जेवण होईपर्यंत शांत बसा. काय? तर मस्त पापलेट खाल्लेत. थोडं रिलॅक्स व्हा. ठीक आहे. बबलू स्वागत आहे आपलं, बोला. स्वागत आहे, बोला. स्वागत आहे, बोला. आपले माऊ गेले अंग साफ करायला. ते खाल्लं का लगेच आपले हातपाय साफ करत. आहे ना बबल्या? हातपाय साफ करतो ना तू? बोला, कमेंट टाका. उन्हाळा जास्त आहे, प्राण्यांसाठी अन्न पाणी खायला ठेवा. रोड साईडला चलता चलता.
बबल्या, बबल्या, आता मस्ती कर मस्त, दाखव सगळ्यांना लाईव्हला. बबल्या, बबल्या मस्ती करतो. बबल्याचा खेळ कुठे गेला बबल्याचा? का रे बबल्या सतवतो तू? अनन्याला का सतवतो? जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. थोड़ी खुशियाँ थोड़े से गम. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. स्वागत आहे. बोला, कमेंट टाका. बोला, कमेंट टाका. स्वागत आहे. आपले माऊ बसलेत, हे बघा, आता खाऊन पिऊन बसले तिथं. स्वागत आहे, कमेंट टाका, बोला बोला काहीतरी. थोड़े से गम थोडी खुशी. ला, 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 ला.
बोला, कमेंट टाका, काहीतरी बोला. काय झालं अनन्या? मांडीवर बसती? मांडीवर ये ये बाबू, मांडीवर बसणार तू माझ्या माझ्या लाडकी. अनन्या काय तो जवळ आली आहे. अनन्या, चेहरा दाखव तुझा, सुंदरसा चेहरा दाखव. हम्म? अनन्या बाबा माझी लय सुंदर आहे. जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा. जिंदगी एक वचन भी तो है, सुख दुख की सहेली भी है. Thank you like केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बोला, कमेंट टाका. काय करते अनन्या त्यात? हा, झाला ना बाबू नाश्ता आता? थोडी खुशिया थोडे से गम, फिर खुशी ही खुशी. स्वागत आहे, बोला, कमेंट टाका. बोला. अनन्या, सतवायचं नाही हा? का सतवती ग? हा, बबल्या, ओय बबलू, बबलू तो बहुत सतावत है. काहे मारे को परेशान करत है बबलू? बबलू को फटके देवत है अच्छे से. बबली बब, बबलू को फटके देवत है. बहुत सतावत है मारे को बबलू, बहुत सतावत है. काहे सतावत है? अनन्या, ए अनन्या, पाणी देते का ग? हा, देते का पाणी? हम्म बॉटल मध्ये नाही पाणी ग. देते का बॉटल तिथलं? बोला, स्वागत आहे. स्वागत आहे, बोला. बस, चल बस खाली. बघ ना दोघं कसे बसलेत शांत. जा तू पण बस, झोप जरा, आराम कर. बबलूला मारू नको. अगं बाया, बबल्याला सतवायला लागला दोघींना. एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना. काय रे बबल्या, मस्ती करतो? हा, अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावले, अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावरे, एक तू ही नजर आए, एक तू ही नजर आए. खेली खेली करतोय. हॅलो, केली केली करतोय ले बबल्या. बबल्या मालामाली नाही करायची बबल्या. ए बबल्या, बबल्या मारामारी करू नको रे, देईल तुला चांगले फटके, नको करू मारामारी रे. अरे माझ्या पटल्या बबल्या, ए माझ्या लाडक्या पिल्ल्या, बबलू, ए मेरा बबलू, मेरा बबल्या, मस्ती नहीं करने का बबलू. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महल. लाड लाड अदबीन तुम्हा विनवते बाई, या बसा मंचकी सुटल गुलाबी कोड, जवळ याव मला पुसाव, गुपित माझ खुशाल, गुपित माझ खुशाल, तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल. स्वागत आहे, कमेंट टाका, बोला बोला, नुसतं सीसीला राहू नका, बोला.
बोला काहीतरी. आपल्या माऊंची मस्ती बघा. आपला बबल्या सगळ्यांच्या नाकात दम करतोय. त्याचा शॉर्ट व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही. तो बोलतोय ना, मी सगळ्यांच्या नाकात दम करतो, तेव्हा काय ते काय खोटं नाहीये का, हे असं आहे, असा दम करतो. ए बबल्या, असं नाही करायचं बाबू, सतवायचं नाही. आता दुसरीला सतवायला लागला. तर ही झाली आता ती. काय झालं तुला? काय झालं? हा, मूड नाही.